नमस्कार, आज आपण ब्राह्मणवाडा गावात आहे. त्याचा आज आपल्याबरोबर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ राज्य सरचिटणीस तसेच दैनिक समर्थ गावकरी संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे आहेत. ते आज ब्राह्मणवाडा गावात त्यांनी भेट दिली. जे आपले वितरक आहे जुने पांडुरंग मामा, पांडू मामा आरोटे, जे वितरक आहे, जे आपल्याला पेपर वाटतात ब्राह्मणवाडा गावात, त्यांचा आज वाढदिवस आहे. हा वाढदिवस साजरा करण्यासाठी एवढ्या लांबून डॉक्टर विश्वासराव आरोटे इथे आलेले आहेत. तर आपल्याबरोबर हे संजय फुलसुंदर साहेब आहेत, मिन्नाथ दिघे आहेत, अ, नवनाथ पवार आहेत. तर मी माझा प्रश्न चंद्रकांत गोंदके, जे माजी सरपंच आहे करंडीचे, त्यांना आहे. तर तुम्ही आमच्या माध्यमातून बातम्या पाहिलेल्याच असेल आजपर्यंत.
बरोबर.
ते डॉक्टर विश्वासराव आरोटे हे दूरवर जाऊन एखादा पत्रकार प्रतिनिधी असो, वितरक असो, म्हणजे पत्रकार संघाचा असो अगर नसो, त्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तो किती लांब असो, शंभर किलोमीटर, दीडशे किलोमीटर ते जातात. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी पण विविध योजना आजपर्यंत आणल्या, वह्या, पुस्तके वगैरे, अ, वही, पेन, पेन्सिल, जवळजवळ वर्षभरात ते लाख वह्या वाटतात. ब- हे माहिती ऐकवत असेल तुमच्या. त्यांनी जे ऊस तोडणी कामगार आहेत त्यांना आजपर्यंत साड्या वगैरे वाटलेले आहेत. जे गरीब दुर्बल कुटुंबातले आहेत त्यांना आर्थिक मदत, मध्ये त्यांनी दिवाळीत या आर्थिक दुर्बल अ, ज्या महिला आहेत यांना रेशनिंगचे वाटपसुद्धा केले. त्याच्या सर्व प्रकारच्या जिन्नस होत्या. म्हणजे वेळोवेळी म्हणजे अकोले म्हणजे आमचे गुरु आहेत म्हणून सांगत नाही, पण माझ्या हिशोबाने आपला जो नगर जिल्हा महाराष्ट्रात एकमेव संपादक असेल दैनिक समर्थ गावकरीचे, की जे प्रत्येक माणसाला अशी वैयक्तिक मदत करतात. आज तुम्ही पाहता जिल्हा परिषदेच्या निवडणुका डिक्लेअर झाल्यात. हा ज्यांनी कधी मदत, तुमची तर मदत आहे, तुम्ही तुमचं नाव आहे सामाजिक कार्यात, पण ज्यांची काही मदत नाही असे उमेदवारसुद्धा उभे राहिलेले आहेत. पण हा माणूस असा आहे की ज्यांनी आजपर्यंत कोणती अपेक्षा फळाची न धरता या माणसाने आजपर्यंत मदत केली आहे. त्यांच्याबद्दल आपण काय सांगू शकता की आज पांडू मामाच्या वाढदिवसाबद्दल सुद्धा ते आज इथून आलेले आहेत?
निश्चितपणे या ठिकाणी सांगू शकेल की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारितेला मान्यता आहे. समाजातील विविध प्रश्नांवरती वाचा फोडण्यासाठी, दुर्बल अतिदुर्बल घटकांना, वंचित शोषितांना न्याय देण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो काही घटक आहे त्याच्याकडं पत्रकारिता म्हणून पाहिलं जातं की पत्रकारितेच्या माध्यमातून शोषित, वंचित, दुर्बल घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न क करण्यासाठी पत्रकार नेहमी झटत असताना आपण बघतोय. परंतु अकोले तालुक्यातील चितळवेढे गावातील एक जिज्ञासू, जिद्दी आणि हुशार व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेबांकडे बघितलं जातं की ज्यांनी समर्थ गावकरी वृत्तपत्राच्या माध्यमातून विविध प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून या अकोले तालुक्याला नव्हे तर महाराष्ट्राला एक नवी दिशा, नवी ओळख दिली. त्यांनी सर्वात महत्त्वाचं कार्य केलं की जे कोणी वंचित आहे, जे कोणी शोषित आहे, जो कोणी प्रश्न घेऊन त्यांच्यापर्यंत जाईल किंवा गरीब आहे, यांना आर्थिक असेल, सामाजिक असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी त्यांच्या माध्यमातून त्यांना देण्यात याव्यात या पद्धतीने त्यांनी वेळोवेळी त्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सांगितलं कोरोना काळात अनेक पत्रकारांना मदत केली, दुर्बल घटकांना मदत केली. तसेच आत्ताच दिवाळी झाली, दिवाळीमध्ये मी बघितलं की अनेक पत्रकार या ठिकाणी आपल्या अकोले तालुक्यात आहेत, महाराष्ट्रात आहेत. त्यांनी अकोले तालुक्यातील देखील पत्रकारांना जे नव्याने जोडले, जे जुने, जे मगाशीच त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचं ते काम करतायत, संस्थापक अध्यक्ष ते आहेत आणि याच्या माध्यमातून ते पत्रकारांना देखील तेवढीच चांगल्या पद्धतीची वागणूक देत आहेत, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत आहेत. आज आमच्या पांडुमामांचा वाढदिवस आहे, त्यांनी आमच्या करंडी गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा आयुष्यभर केली आणि हे करत असताना प्रामाणिकपणे आणि कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न धरता प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक माणसाच्या घरापर्यंत त्या माणसाला जे काही त्यांच्यापर्यंत पत्रव्यवहार व्हायचा तो आणून देण्याचं काम रात्री अपरात्री जेव्हा काहींचे अर्जंट काम असायचे त्या घरी कधी थांबले नाही, तर वेळोवेळी त्या प्रामाणिकपणे काम केलं, त्याची पावती म्हणून निश्चितपणे मामांना गावकऱ्यांच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा तर देईल. पण अजून एक या ठिकाणी अभिनंदन या गोष्टीचं वाटतं की समाजामध्ये पत्रकारिता जपत असताना डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेबांसारखी माणसं समाजात आहेत. संजू भाऊ, तुम्ही देखील आपल्या ब्राह्मणवाडा विभागातून चांगलं काम करताय. सामाजिक असेल, राजकीय असेल, दुर्बल जे शोषित आहेत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थाने समर्थ गावकरी या ठिकाणी करतोय. समर्थ गावकरीच्या सर्व टीमचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थाने न्याय आणि समाजकारण ह्या दोन्ही गोष्टी होताना दिसत आहेत आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीचा जो काही चौथा स्तंभ मानला जातो पत्रकारिता, ते याला न्याय देण्याचा प्रयत्न आपल्या मार्फत होतोय. यापुढील काळात देखील आपण वंचित असतील, शोषित असतील, ज्यांना न्यायाची गरज असेल, सामाजिक आपण जीवन जगत असताना नैतिक जबाबदारी म्हणून आपण देखील पत्रकारितेच्या माध्यमातून असेल किंवा व्यक्तिगत आपली नैतिक जबाबदारी म्हणून आपण लोकांना मदत करताय, हे देखील कार्य कौतुकास्पद आहे. मी यापुढील काळासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा देईन आणि असंच कार्य आपल्या हातून नेहमी वारंवार होत राहू. आप
अजून एक प्रश्न आहे माझा तुम्हाला. तुम्ही राजकारणात आहे, समाजकारणात आहे, तुम्ही एवढे दिवस दैनिक समर्थ गावकरीचं काम करत पाहताय, गावकरीचं काम पाहताय, A V P news, Samarth Gavkari news. आम्हाला कधी कधी ना बातम्यांना व्ह्यू कमी भेटतो, हरकत नाही. मी तुम्हाला सांगतो, सध्याची जी मीडिया चालू आहे, मी स्वतः एक पत्रकार म्हणून सांगतो, ती अतिरंजित पत्रकारिता चालू आहे. आता सध्याच तुम्ही पाहताय, आम्ही कोणाचं समर्थन करत नाही, तुम्ही कोणत्या पक्षाचं काम करत असाल. सध्या जी थोडक्यात उदाहरण सांगतो, लांबटे डॉक्टरांचं एक उदाहरण झालेले, त्याच्यावर जवळजवळ सगळे पत्रकार तुटून पडलेले आहेत.
बरोबर
पण कुठेतरी बातमीची आपण खातरजमा केली पाहिजे.
कुठेतरी नक्की बातमी काय घडली पाहिजे, हे केलं पाहिजे.
बरोबर.
तर अतिरंजित पत्रकारिता न करता दैनिक समर्थ गावकरी जी वास्तविक पत्रकारिता आहे ती करतोय. अशा गोष्टीला पत म्हणजे टी आर पी सुद्धा कमी भेटतो. लोकांना सध्या अतिरंजित बातम्या आवडतात. ह्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
निश्चितपणे तुम्ही जो प्रश्न मांडलाय याची उणीव समाजामध्ये आहे. लोकांना चांगल्या गोष्टी लवकर पटत नाहीत किंवा वास्तविक मांडण्याचा प्रयत्न समर्थ गावकरी करतोय. निपक्षपणे कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न धरता ज्यावेळेस पत्रकारिता केली जाते त्यावेळेस त्या पत्रकारितेला खऱ्या अर्थाने आपण समाजाने चांगल्या पद्धतीचे स्थान दिलं पाहिजे, परंतु हे होताना दिसत नाही. निश्चितपणे ही उणीव समाजामध्ये आहे. तर समाजाला देखील मी या निमित्ताने माध्यमातून विनंती करेल की ज्यावेळेस पत्रकार आपली भूमिका आपल्या विभागातील प्रश्न असतील, शोषित वंचित घटकांचे प्रश्न मांडत असताना न्याय देण्याचा प्रयत्न करतात, ते प्रामाणिकपणे करत असतात. निश्चितपणे आपण सर्वांनी समर्थ गावकरीच्या माध्यमातून या चॅनलला, या पत्रक पत्रकाला, या पेपरला निश्चितपणे आपण पसंती द्यावी. टी आर पीच्या मागे न जाता किंवा आताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे एका विविध रंग पत्रकारितेच्या माध्यमातून दिले जातात, परंतु तो प्रश्न खरा आहे का, खरोखर तिथे अन्याय झालाय का आणि तो कसा झालाय, हे सर्वजण ज्यावेळेस आपण सत्य काय हे जोपर्यंत जाणत नाही तोपर्यंत पत्रकारितेला महत्त्व नाही. म्हणून पत्रकारितेचं सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की सत्य काय आहे ते पहिले पडताळून घेणे आणि मग त्याच्यावरती बातमी तयार करणे.
चालेल चालेल, धन्यवाद.